राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातील आठ माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व मान्य करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. हा जाहीर पक्षप्रवेश प्रदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आणि प्रवक्ते तथा ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय. याच दरम्यान माजी नगरसेवक शेख जाफर नोमानी यांची मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदासह इतरही नियुक्त्या करण्यात आल्या. कळव्यातील माजी विरोधी पक्षनेते तथा माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका रीटा यादव, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, समाजसेवक राजनाथ यादव, इब्राहिम राऊत, माजी नगरसेवक शेख जवर मोमानी, माजी नगरसेविका हफिजा नाईक, समाजसेविका नेहा नाईक, समाजसेवक काफिल शेख, माजी नगरसेविका अन्सारी साजिया परवीन सरफराज, माजी नगरसेविका हसीना अब्दुल अजीज शेख, समाजसेवक अजीज शेख, मुमताज शहा, मेहफूज शेख, सय्यद शमविल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलाय. यावेळेला माजी नगरसेवक शेख जाफर नोमानी यांची मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी, मुमताज शहा यांची जिल्हा सरचिटणीस मुंब्रा कळवा प्रवक्तेपदी, मेहफूज शेख यांची शीळ डायघर ब्लॉक अध्यक्षपदी, सय्यद शमविल यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे.